नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर बघू शकता इकडे मागं रोह्याने आपलं किती तुरीचं नुकसान केलेलं आहे. बघू शकता तूर एक नंबर आलेली आहे, पण नुकसान पहा किती केलेलं आहे. तर त्याच्यासाठी मी एक देशी जुगाड घेऊन आलो आहे, ते तुम्ही नक्की पहा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. शेतकरी मित्रांनो, इकडे बघू शकता तूर पहा किती एक नंबर आलेली आहे आपली. हे पहा, बघू शकता शेंगा एक नंबर आलेले आहेत. पण इकडं असे शे- जंगली प्राणी जे असतात, हरीण, डुक्कर, नीलगाय, हे पहा असे नासुडा करतात, खातात कमी आणि असे मोडामोड जास्त करतात. इकडं पहा, तुम्हाला आणखीन दाखवतो. इकडं पहा पूर्ण तूर, पहा पूर्ण तूर अशी मोडून वगैरे सगळं फायनल कार्यक्रम करून टाकला आहे. तर त्याच्यासाठी आपण आता एक देशी जुगाड दाखवणार आहे तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, आपला जुगाड बघू शकता. इकडे पहा टायर आहे आपल्या गाडीचा. तुमच्याकडं कोणत्या पण गाडीचा टायर असला तर चालतंय, लहान गाडी असो मोठी गाडी असो, जर खराब झालेला टायर असेल तर हे एक नंबरचं जुगाड आहे. शेतामध्ये तुम्ही काय करा, याला असं अशा प्रकारे जाळा, जेणेकरून हा टायराचा जो जाळा आहे कमीत कमी पाच सहा घंटे तर आरामशीर राहते. आणि तिच्या वासानं काय होते की जे जंगली प्राणी आहेत ते आपल्या शेतामध्ये येत नाहीत. तर मी तुम्हाला याला जाळून दाखवतो. जर आपलं जागलीवर जर येणं वगैरे नाही झालं एखाद्या दिवशी तर तुम्ही असं प्रयोग करू शकता. तिच्या वासानं पण जंगली जनावर येणार नाही जवळ. अशा प्रकारे आता आपण पेटून घेत आहे. आणि टायर पेटवताना आपल्याला काय करायचं आहे, सगळ्या बाजूनं टायर पेट सगळ्या बाजूनं काय करायचं आहे, टायर पेटवायचा नाही, एकाच साईडनं आपल्याला टायर पेटवायचा आहे, जेणेकरून खूप वेळ आपला टायर चालेल.
झाली झाली.
तुम्ही जर सगळ्या बाजून जर टायर जर पेटवसाल तर टायर लगेच विजून जाईल. हे पहा, अशा प्रकारे आपण टायर आता पेटवलेला आहे. एक तर शेतकरी मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला टायर आपण एक साईडनं पेटवून दिलेला आहे. आणि याचं धुपट बघू शकता, अशा प्रकारे धुपट या ज्या वासाने हे वासानंच जे जंगली प्राणी येत नाहीत. आणि हा प्रयोग आपण रोज रोज नाही करू शकत, कारण की रोज रोज आपण टायर कुठून आणणार. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा आपण शेताकडे येऊ शकत नाही त्या दिवशी आपण हा प्रयोग करू शकतो. बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.